थोरांचे शिक्षणविचार व कार्यानंद यामध्ये पाहूया पहिले पत्रकार व प्रोफेसर बाळशास्त्री जांभेकर यांची माहिती. इंग्रजी राजवटीत जुन्या व नव्या कल्पनांचा उचित उपयोग करून महाराष्ट्राला वैभव शिखरावर नेण्यासाठी पथदिग्दर्शक वाटाड्याचा कार्यानंद अनेक कर्त्या पुरुषांनी मोठ्या सहृदयतेने दिशा दाखवून निश्चित अशा उद्दिष्टांकडे मार्गक्रमित केले. त्यात बाळशास्त्री जांभेकर यांचे नाव सर्वप्रथम येते. ते पहिले भारतीय समाजातील अध्यापक, प्राध्यापक, पहिले मराठीतील पत्रकार, पहिले संशोधक, पहिले शिक्षणशास्त्रज्ञ, पहिले समाजसुधारक, पहिले राजकीय प्रतिपादक, पहिले उदारमतवादी होते. अशा कितीतरी कार्यशाखात बाळशास्त्री हे प्रथम आणि प्रमुख अग्रेसर व अग्रगण्य व्यक्तिमत्वाची छाप उमटवली. त्यांचा जन्म 6 जानेवारी 1812 रोजी झाला. इंग्रजी शिक्षणानंतर सरकारला दरवर्षी एक पुरोगामी सुधारक, सुसंस्कृत व सुशिक्षित भारतीय म्हणून ते ख्यातनाम होते. ते स्वतः मध्यमवर्गीय होते. मराठी वृत्तपत्र व्यवसायाचे आद्य जनक म्हणून ते प्रसिद्ध आहेत. 1832मध्ये मराठीतील दर्पण हे पहिले अँग्लो इंडियन वृत्तपत्र त्यांनी वयाच्या 20व्या वर्षी सुरू करून सुमारे 8 वर्ष चालविले. भारतातील सामाजिक जीवन अजूनही सरंजामशाहीच्या वातावरणात रेंगाळत होते. समाज, राजकारण आणि शिक्षण ही जीवनाची तिन्ही क्षेत्रे अजूनही बाल्यावस्थेत होती. अशावेळी लोकांची बौद्धिक उन्नती घडवून आणली की समाजातील दोष नष्ट होण्यास वेळ लागत नाही. त्यासाठी शिक्षण व वृत्तपत्रे या दोन्ही साधनांवर त्यांनी भर दिला. दर्पणप्रमाणेच दिग्दर्शन या मासिकाचीही 1842मध्ये त्यांनी सुरुवात केली व मनोरंजन महत्त्वाचे केले. ज्ञानकोश, विश्वकोशसारखी दिग्दर्शनाची मांडणीही त्यांनी केली होती. प्रारंभी दर्पण काही महिने पाक्षिक व त्यानंतर साप्ताहिक झाले. त्यांच्या पानांचे 2 स्तंभ असत व त्यात एका बाजूस इंग्रजी व दुसऱ्या बाजूस त्याचे मराठी भाषांतर दिलेले असे. दर्पणचा आर्थिक व्यवहार आतबट्ट्यात चालत होता. वार्षिक वर्गणी 24 रुपये देण्याची ऐपत त्या काळी लोकात नव्हती. त्याची भूमिका सभोवतालीच्या समाजाला पटो वा न पटो ती त्यांची सुस्पष्ट आणि निश्चितच होती. दिग्दर्शनाच्या प्रस्तावनेत म्हणतात, आपल्या जुन्या ज्ञानाचा मुख्य हेतू परमार्थ साधन हा होता, तर पाश्चिमात्यांच्या ज्ञानाचा हेतू इहलोकीची सोय हा होता.
विद्या ही श्रीमंतांस भूषण, गरिबास पोटाचे साधन, तरुणास उत्तम उद्योग, वृद्धास विश्रांती आणि सर्वांस मोक्षप्राप्तीचा उपाय होय. चित्रे, नकाशे, आकृती घालून विषय सुबोध करण्याचा प्रकारही त्यांनी आपल्या लेखनात अवलंबिला होता. यातूनच पाश्चात्य ज्ञानाचा आधुनिक महाराष्ट्रात प्रवेश करून देण्याचा पायाभूत कार्यानंद त्यांनी केला. सुवर्ण मध्यमवर्गीय करता सुधारक. प्राचीन संस्कृती, धर्म व ज्ञान गौरवामुळे तत्कालीन अनेक समाज धुरीणांचा मोठा वर्ग दुराभिमानी झाला होता. यामुळे आपली मोठी हानी झाली होती. केवळ आध्यात्मिक श्रेष्ठतेच्या गप्पा मारण्यात अर्थ नाही. आपली सर्वच क्षेत्रात सुधारणा, प्रगती करून घेतली पाहिजे. शास्त्रज्ञान, भाषाज्ञान व लोकज्ञान अशी तिन्ही अंगे बाळशास्त्रींनी आत्मसात केली व आपल्या ज्ञानाचा व गुणांचा उपयोग समाजाच्या प्रगतीसाठी व्हावा असा ध्यास धरला. 1848 पर्यंत वयाच्या 36 वर्षापर्यंत त्यांनी त्या काळात सामाजिक, शैक्षणिक आणि वृत्तपत्रीय क्षेत्रात मोठा प्रभाव टाकला. केवळ महाराष्ट्र आणि मुंबई शहरच नव्हे तर गुजरात, कर्नाटक या शेजारच्या देशातही ते जे काही बुद्धिवादी प्रवाह होते, त्या ज्या चळवळी होत्या त्या सर्वांच्याच बाळशास्त्रींच्या लेखनाचा व विचारांचा प्रभाव होता. शैक्षणिक कार्यानंद. मुंबईच्या शैक्षणिक विकासात त्यांचे महत्त्वाचे स्थान आहे. एल्फिन्स्टन महाविद्यालयात त्यांनी असिस्टंट प्रोफेसर म्हणून बरीच वर्षे कार्यानंद केला. शिक्षण खात्यात त्यांनी सुपरिटेंडंटचे पदही अनेक वर्षे भूषवले. अनेक पदे व पदव्या त्यांनी मिळवल्या. वयाच्या 17व्या वर्षी त्यांनी मराठी, संस्कृत, इंग्रजी या भाषा येत होत्या. शिवाय त्यांनी गुजराती, बंगाली व फारसी भाषाही आत्मसात केल्या. अंकगणित, बीजगणित, भूमिती ही विदेशी शास्त्रे त्यांना अवगत होती. त्यांच्या विद्वत्ता व प्रावीण्यामुळे वयाच्या 19व्या वर्षी डेप्युटी नेटिव्ह सेक्रेटरी म्हणून त्यांना नेमण्यात आले. पुढे 2 वर्षांनी 21व्या वर्षी ते नेटिव्ह सेक्रेटरी बनले. केवळ सरकारी पदे मिळवून ते स्वस्थ राहिले नाहीत, तर रॉयल एशियाटिक सोसायटीच्या पौर्वात्य भाषांतर समितीचे नेटिव्ह सेक्रेटरी म्हणूनही त्यांनी कार्य केलेली आहेत. काही काळ अक्कलकोटच्या महाराजांचे शिक्षक म्हणून त्यांनी कार्यानंद केला. पुन्हा 1834मध्ये ते एल्फिन्स्टन ते प्रोफेसर असिस्टंट, 1842मध्ये प्रोफेसरच्या पदावर त्यांची नेमणूक झाली. संपूर्ण भारतातील ते पहिले ऐतदेशीय प्रोफेसर ठरले. त्यांनी एल्फिन्स्टन महाविद्यालय, दादाभाई नौरोजी व केरुनाना छत्रे यांच्यासारख्या शिष्योत्तमांना शिकविले. त्यांना आद्य संपादक म्हणूनही गौरविण्यात आले होते. त्यांनी आपल्या विद्याव्यासंगाचा उपयोग लोकसेवेसाठी केला. मुंबईतील सर्व धर्मीयांशी त्यांचे प्रेमाचे संबंध होते. अध्ययन, अध्यापन, विद्यादानाबरोबरच त्यांनी समाजसेवेतही योगदान दिले. त्यांनी एक एक विषयावरील ग्रंथलेखन केले. खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातील शिक्षण प्रणालीचा पाया त्यांनी घातला. मराठी भाषेबरोबरच आणखी 13 देशी व विदेशी भाषा त्यांना येत. सार्वजनिक कार्याचीही त्यांना खूप आवड होती. त्यांनी स्थापन केलेल्या संस्था बॉम्बे नेटिव्ह जनरल लायब्ररी व नेटिव्ह इम्प्रूव्हमेंट सोसायटी इत्यादी. संस्कृत, इंग्रजी व मराठीत ते उत्तम भाषण करीत. त्यांचे बहुआयाम कर्तव्य पाहून तत्कालीन मुंबई सरकारने त्यांना जस्टिस ऑफ the peace ही बहुमानाची पदवी दिली. केवळ शिक्षणाच नव्हे तर मानवी जीवनाला स्पर्श करणाऱ्या बहुतेक सर्व क्षेत्रातील अष्टपैलू विद्वान, गणित, ज्योतिषतज्ज्ञ, पुराण इतिहास संशोधक, फरडे इंग्रजी लेखक, सर्वांगीण शिक्षणतज्ज्ञ, भारताचे पहिले प्रोफेसर, मराठी वर्तमानपत्र व मासिककार, इतिहासकार, व्याकरणकार, समाजसुधारक, शुद्धी कार्यकर्ते, धर्मनिर्णयकर्ते, राजकारणी व राजदरबारी पुरुष आणि महाराष्ट्रातील पहिल्या आधुनिक पिढीचे गुरुवर्य म्हणून ते ओळखले जात. धन्यवाद.